नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आमच्याबरोबर रात्री झालेला काहीतरी अपरिचित से हे झालं आहे, काय सांगू तुम्हाला. रात्रीच्या टायमाला झाला आहे तो सीन. आणि असं झालं की नऊ वाजले होते, नऊच्या आसपास. आणि अ, आमचा कविश, हा बघा, हा आमचा कविश असाच गेला आणि उंबऱ्यावरती बसला. उंबऱ्यावरती बसला होता. उंबऱ्यावरती बसला असताना लगेच तसाच उठून पटकन दरवाजा बंद केला त्यांनी. दरवाजा बंद केला आणि जसा जसा पप माझ्याकडे धावत आला, पप्पा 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 करत. पण पप्पा पप्पा करत आला, पण मला काय समजलं नाही. म्हटलं काय झालं याला, पप्पा पप्पा करायला लागलाय. मला वाटलं काय मस्ती करतोय. पप्पा तिकडे कोणतरी आहे, तिकडे कोणतरी आहे. मी म्हटलं कोण आहे?
कोण नाही, काहीतरी आहे.
काहीतरी आहे, काहीतरी हाय बोलायला लागलं. आणि मग म्हटलं हे चल रे, तू काय पण सांगू नको. तर मी इग्नोर केला त्याला. म्हणजे मला काय वाटलं की हा उगीच असा पप्पा पप्पा करताय, असा मस्ती करत असतो ना, तर मला ते वाटलं असं, तर मी त्याला इग्नोर केला. पण तो दरवाजा बंद करून येऊन मोबाईल घेऊन असा खाली बसला होता. तेवढ्यात मी थोडं म्हणजे पाणी होतं ब- याच्यामध्ये, तर मी मला बाहेर टाकायला ते जायचं होतं, तर पाणी मी बाहेर टाकायला म्हणून गेलो, तर बाहेर पाऊल पाणी असं पाऊल पाणी टाकून पाणी मी टाकलं टाकलं आणि वळून बघतो तर काय समोरच हो. मग काय, मी पण दणकन उडी मारली पटकन, मी पण घाबरून गेलो. अशी ही गोष्ट लगेच. आणि कविश पण बोलला, ते नंतर मला समजलं की खरं आहे. पण ह्या गोष्टीवर जास्त इग्नोर करायला नाही पाहिजे होतं. मी मी मस्करीमध्ये घेतला की अरे हा खोटं बोलतोय, पण नाही, ते खरं होतं. तर मी माझ्या छोट्या मुलग्याचं ऐकलं नाही, तर तो मला असं वाटलं तो खेळतोय, तो मस्ती करतोय, तर ते काय असाच माझ्याशी मन मस्ती करत असेल असं मला वाटलं. पण काय काय अशा गोष्टी असतात की त्या तुम्ही इग्नोर करू नका. तसं माझ्यावर आज घडलं, तसं तुम्ही म्हणजे इग्नोर केला तर तुम्हाला पण ते म्हणजे भारी पडू शकतं हे सगळ्या गोष्टी अशा. तर जास्त करून ह्या गोष्टीवर अशा लक्ष द्या, लहान मुलं काय बोलतात काय नाही, आपण ते मस्करीमध्ये घेऊ नये.
तर कधी काय सांगू शकत नाही ना काय होतं काय नाही. बघा आता त्यांनी ती गोष्ट बोललेली खरी निघाली आणि मी ते खोटं बोलत होतो. मला वाटलं होतं ही खोटंच बोलत आहे एकदम, म्हणजे असं खेळतोय मस्ती करतोय, पण नाही, ते खरोखर होतं तिकडे. तर मी पण दरवाजा बंद करून घेतला, मी पण घाबरून गेलो. म्हटलं अरे लहान पोरगा आहे, आपल्या घरामध्ये लहान पोरगा, फॅमिली असते ना, तर हे सगळ्या गोष्टीवरती लक्ष द्यायला पाहिजे. तर असं असेल तर इग्नोर करू नका लहान मुलांना पण, त्यांचं पण कधी कधी खरं असतं या सगळ्या गोष्टी. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की लहान मुलांवर पण लक्ष द्या, आपल्या घरी असतील तर नक्की बघा, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी जे बोलतात त्याच्यावर पण लक्ष द्या, कारण त्याच्यामध्ये काय काय खूप खऱ्या गोष्टी असतात. जशी आज माझी खरी गोष्ट निघाली त्यांनी सांगितलेली मला, तर इग्नोर करू नका माझ्यासारखं. तर ते आपल्याला इग्नोर केलं तर ते आपल्याला भारी पडणार आहे. तर अशा गोष्टी खरोखर तुम्ही इग्नोर करू नका. चला तर मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ असेच बघत राहा, असेच हसत राहा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि तुमच्या फॅमिलीची सर्वांची तुम्ही अशीच चांगली का काळजी घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.